स्कूटर आहे आय एम टॉकिंग टू माय मदर मी माझ्या आईशी बोलत आहे आय एम वॉशिंग माय हँड्स मी माझे हात धुत आहे आय एम वॉशिंग माय हँड्स मी माझे हात धुत आहे आय एम वॉशिंग माय क्लोथ्स मी माझे कपडे धुत आहे आय एम वॉशिंग माय क्लोथ्स मी माझे कपडे धुत आहे ही इज वॉचिंग बटरफ्लाय तो फुलपांखरू पाहत आहे ही इज वॉचिंग बटरफ्लाय तो फुलपांखरू पाहत आहे वी आर ड्रिंकिंग वॉटर आम्ही पाणी पित आहोत वी आर ड्रिंकिंग वॉटर आम्ही पाणी पित आहोत आय एम इटिंग मी खाते आहे आय एम इटिंग मी खाते आहे मंजू इज रीडिंग अ बुक मंजू पुस्तक वाचते आहे मंजू इज रीडिंग अ बुक मंजू पुस्तक वाचते आहे वी आर रीडिंग आम्ही वाचतो आहे वी आर रीडिंग आम्ही वाचतो आहे वी आर रायटिंग आम्ही लिहित आहोत वी आर रायटिंग आम्ही लिहितो आहे शी इज क्राईंग ती रडत आहे शी इज क्राईंग ती रडत आहे वी आर डान्सिंग आम्ही नाचत आहोत वी आर डान्सिंग आम्ही नाचत आहोत दे आर क्लीनिंग ते सफाई करत आहे दे आर क्लीनिंग ते सफाई करत आहे वी आर वॉशिंग फेस आम्ही चेहरा धुत आहोत वी आर वॉशिंग फेस आम्ही चेहरा धुत आहोत दे आर प्लेइंग फुटबॉल ते फुटबॉल खेळत आहे दे आर प्लेइंग फुटबॉल ते फुटबॉल खेळत आहे